नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, शुभ सायंकाळ. सायंकाळचे साडेपाच वाजलेले आहेत आणि मी आता आग्र्याच्या रेल्वे स्टेशनवर आलेलो आहे. आग्र्यामध्ये येऊन मी तुम्हाला आग्र्याचा ताजमहाल दाखवला, आग्र्याचा लाल किल्ला दाखवला. आता मी घरी जाण्यासाठी रेल्वेने प्रवास करणार आहे आणि हा प्रवास आग्र्यावरून कराडपर्यंत मी रेल्वेने करणार आहे, कारण कोल्हापूरला जाण्यासाठी डायरेक्ट रेल्वे मला भेटली नाही. त्यामुळे मी कराडपर्यंत रेल्वेचा प्रवास करणार आहे आणि कराडवरून बाय बसने घरी जाणार आहे. थोड्या वेळात गोवा एक्सप्रेस प्लॅटफॉर्म नंबर एकवर येईल, त्यामध्ये बसून मी कराडपर्यंतचा प्रवास करणार आहे आणि हा प्रवास कसा राहील हे देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. आजचा प्रवास मी एकटाच करत आहे, त्यामुळे प्रवासातील सर्व माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे. तर चला मित्रांनो, थोड्या वेळात गोवा एक्सप्रेस येईल, त्यामध्ये बसून कराडपर्यंत रेल्वेने प्रवास करूया. आग्र्याच्या रेल्वे स्टेशनवर मी आता आलेलो आहे आणि समोर आहे आग्रा छावणी रेल्वे स्टेशन. चला स्टेशनच्या आतमध्ये जाऊया आणि रेल्वेची वाट पाहूया. आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी बॅग चेक करावी लागते. इथे बॅग चेक करून मग मी आतमध्ये जाणार आहे. आता बॅग ठेवली तिथं, तिथून मी आतमध्ये जातो. आग्रा छावणी रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्म नंबर एकवर मी आलेलो आहे. या ठिकाणी थोड्या वेळाने गोवा एक्सप्रेस येईल. गोवा एक्सप्रेसमध्ये बसून मी आग्र्यावरून कराडपर्यंतचा प्रवास करणार आहे. आग्रा छावणी रेल्वे स्टेशनचे सहा प्लॅटफॉर्म आहेत आणि आमची रेल्वे प्लॅटफॉर्म नंबर एकवर येणार आहे. प्लॅटफॉर्म नंबर एकवर गोवा एक्सप्रेस आलेले आहे. ही आहे गोवा एक्सप्रेस, पंधरा मिनिट लेट आलेले आहे. बघा, एम टूमध्ये माझी सीट आहे आणि एम टू कोच या ठिकाणी येऊन रेल्वे थांबणार आहे. हे जनरल कोच आहेत. जनरल कोचमध्ये जागा पकडायसाठी माणसं पळत आहेत, कारण जनरल कोचमध्ये सीट कोणाची कन्फर्म नसते. जिथे जागा भेटेल तिथं ते बसतात, त्यामुळे जागा पकडण्यासाठी पळत आहेत. बघा, ज्याला जागा भेटली तो त्या सीटवर बसून जातो. त्यामुळे जनरल कोचमध्ये खूप गर्दी असते आणि माणसे जागा पकडायसाठी खूप दौडभाग करतात, भांडण करतात. आता हे आहेत स्लीपर कोच. स्लीपर कोचमध्ये सीट कन्फर्म असतात, ज्या ज्या सीट असतात तिथं ते बसतात. स्लीपर कोच दोनच आहेत. त्यानंतर आता आला आहे ए सी थ्री कोच. ही आहे पॅन्ट्री. पॅन्ट्रीमध्ये जेवण वगैरे बनवलं जातं आणि रेल्वेतील सर्व पॅसेंजरांना पुरवलं जातं. आता आलेला आहे बी वन डब्बा. बी वन नंतर एम टू येईल. एम टूमध्ये माझी सीट आहे. तर चला एम टूच्या दिशेने जाऊया आणि सीटवर जाऊन बसूया. गर्दी खूप आहे, त्या सर्वांना आत चढू दे. सर्व आत चढल्यानंतर मग मी हळूहळू जाणार, कारण ट्रेन दहा मिनटं थांबते, त्यामुळे जल्दीबाजी करण्यात काय फायदा नाही. आपली एम टूमध्ये सोळा नंबर सीट आहे. मग ह्या दरवाजाकडून जास्त गर्दी आहे, त्यामुळे मी आता दुसऱ्या दरवाजामधून आत जातो. तर मी ह्या दरवाजामधून आत जातो. त्या लोकांना आत चढू दे, त्यानंतर मी आतमध्ये चढणार आहे. गर्दी खूप आहे. तर आपला सोळा नंबर सोळा नंबर इथंच आहे. ही माझी सीट आहे. तर मी बॅग खाली ठेवतो आणि सीटवर बसतो. ए सी थ्री कोचमध्ये सोळा नंबर माझी सीट आहे आणि इथे अंगावर ओढण्यासाठी दोन पांढऱ्या बेडशीट दिलेल्या आहेत, या कागदामध्ये आहेत त्या. आणि खाली हातरण्यासाठी एक कंबल आहे, उशाला तकिया आहे आणि हा आहे एम टू कोच. कोच नवीन आहे आणि सर्व माणसे आराम करत आहेत. बघू शकता तुम्ही हा कोच गोवा एक्सप्रेसमध्ये मी आता बसलेलो आहे आणि एम टू कोचमध्ये सोळा नंबर वरची सीट आहे. आज दिवसभर मी खूप फिरलो. आग्र्याचा ताजमहाल तुम्हाला दाखवला, आग्र्याचा लाल किल्ला तुम्हाला दाखवला. त्या दोन्ही ठिकाणी मी चालून तुम्हाला सर्व दाखवले आणि मी पण बघितले. आणि रात्री पण माझी झोप पूर्ण झालेली नाही, कारण रात्री दिल्लीवरून आग्र्यासाठी माझी बस होती आणि बसचं टाईम होतं पावणे बारा, पण बस लेट आली आणि आली पावणे दोनला. त्यामुळे मी दोन वाजता बसमध्ये बसलो, तीन वाजेपर्यंत झोप लागत तर तीन वाजले. तीनला झोपलो तर पाचला त्यानं उठवलं मला की आग्रा आला उतरा. पाचला उतरलो, तयार झालो आणि डायरेक्ट मी ताजमहालमध्ये जाऊन तुम्हाला ताजमहाल दाखवला. ताजमहाल दाखवल्यानंतर तिथूनच लाल किल्ल्याकडे गेलो आणि तुम्हाला लाल किल्ला दाखवला. त्यामुळे आज पूर्ण दिवस चालण्यात गेला आणि आग्र्यामधील या प्राचीन वास्तू तुम्हाला मी दाखवल्या. तर रात्रीचा रेल्वेचा प्रवास तर तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण बाहेर अंधार आहे. थोडा वेळ बसणार आहे, त्यानंतर मी आराम करणार आणि उद्या सकाळी उठल्यानंतर तुम्हाला दाखवणार दिवसाचा रेल्वेचा प्रवास. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, शुभ सकाळ. सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत आणि मी आज झोपून लेट उठलो आणि बाहेर येऊन बघितलं तर महाराष्ट्रामध्ये गाडीने एंट्री केलेली आहे आणि गाडी आता भुसावळवरून पुढे निघालेली आहे. आणि महाराष्ट्रामध्ये काही जास्त थंडी नाही, नॉर्मल मोसम आहे. उत्तर भारतात जास्त थंडी आहे, दिल्लीला खूप थंडी आहे. तुम्ही बघू शकता भुसावळपासून गाडी पुढे आलेली आहे आणि या ठिकाणी सर्वत्र प्लेन इलाका आहे. मी आता तुम्हाला दाखवणार आहे ए सी कोच, स्लीपर कोच कसा असतो. आता मी माझ्या डब्यातून पुढे ए सी थर्डमध्ये आलेलो आहे. ठीक आहे, बघू शकता तुम्ही, हा ए सी थर्ड कोच आहे. तर मी पुढे जाऊन तुम्हाला स्लीपर कोच दाखवतो. ए सी कोच फुल आहे, तर पुढे स्लीपर कोच आहे तो पण तुम्हाला मी दाखवतो. आणि ट्रेन थांबल्यानंतर रेल्वेचा पॅन्ट्री कोच तो पण दाखवणार आहे तुम्हाला. आता मी तुम्हाला दाखवतो, रेल्वेमध्ये एक डबा असतो, त्या डब्यामध्ये जेवण बनवले जातं. तो डबा तुम्हाला मी आता दाखवतो, कारण ट्रेन थांबायची वाट बघायला लागत नाही, कारण ए सी कोचमधून डायरेक्ट पुढे आले पॅन्ट्री कोच आहे. ओके, या ठिकाणी जेवण बनवलं जातंय.
ओके, आता मी तुम्हाला दाखवतो स्लीपर कोच. पॅन्ट्रीमधून पुढे आलो आणि हा आहे स्लीपर कोच. या कोचमध्ये गर्दी किती असते बघा, भयानक गर्दी असते या कोचमध्ये. ठीक आहे, बघितलं किती गर्दी आहे या कोचमध्ये. आणि या गर्दी कोचमध्ये गरमी पण खूप होत आहे. ज्याची सीट कन्फर्म नाही तो पण इथे येऊन बसतो. ठीक आहे, बघा हा आहे स्लीपर कोच. सर्वत्र खूप गर्दी आहे, बघू शकता तुम्ही स्लीपर कोच कसा असतो. स्लीपर कोचमध्ये फॅन वगैरे असतात. ठीक आहे, आणि बाहेरनं खिडकीतून फ्रेश हवा पण येते, पण गर्दी खूप असते. मित्रांनो, आज मी रेल्वेमधील तीन कोच तुम्हाला दाखवले. एम टू कोच हा कोच नवीन होता, साफसफाई चांगली होती आणि फ्रेश होता. आणि एसी थ्री कोच हा पण एसी कोच आहे, पण इथे साफसफाई तेवढी ठीक नव्हती आणि गर्दी पण खूप होती. आणि स्लीपर कोच गर्दीने फुल होता, सर्वत्र गर्दीच गर्दी होते. आणि ज्याची सीट कन्फर्म नाही तो पण टॉयलेट बाथरूमच्या मध्ये पेस असतो तिथे बसलेला आहे. आणि आतमध्ये कोचमध्ये खिडकीतून हवा खूप येते. आणि हा कोच तुम्ही बघितला असेल. आणि तुम्हाला मी ट्रेनचा जेवण बनवणारा डब्बा पण दाखवला. तिथे गेल्यानंतर ते व्हिडिओ बनवू नका म्हणत होते, मी त्यांच्यासमोर दाखवले, डिलीट मारला, पण मी डिलीट मारलेला नाही. तुम्हाला हा दाखवला आहे ट्रेनमध्ये जेवण कसे बनले जाते. एकशे दहाच्या स्पीडनं ट्रेन पळत आहे आणि मोबाईल पुढे धरला की हवेमुळे मागं ढकलला जातोय, एवढं स्पीड आहे ट्रेनचं. ट्रेन आता पुणे स्टेशनवर आलेले आहे. या ठिकाणी पंधरा मिनिटं ट्रेन थांबते. या ठिकाणी रेल्वेचे इंजिन चेंज होते, इलेक्ट्रिक इंजिन बदलून डिझेलचे इंजिन लावले जाते. मित्रांनो, आता पुण्यामधून रेल्वे कराडच्या दिशेने निघालेले आहे. पुण्यामध्ये पंधरा मिनिटं रेल्वेने होल्ड केला, ते मी चाय वगैरे पिला. आता कराडला रात्री पावणे नऊला पोहोचेल मी. तिथून मग बसचा प्रवास घरापर्यंत करणार आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर थंडी काहीच नाही, गरम मोसम आहे. रेल्वेमध्ये आतमध्ये एसी असल्यामुळे मी जॅकेट घातले आहे. बाहेर गरम मोसम आहे आणि प्रवास खूप चांगला झाला.
आता पुढचा प्रवास मी तुम्हाला दाखवणार आहे.
सह्याद्री पर्वताच्या पायथ्यापासून रेल्वे आता साताराच्या दिशेने निघालेली आहे. सातारा आणि पुणे यांच्यामध्ये रेल्वे आहे आणि रेल्वे ज्या रोडने वरती जात आहे तो सर्व चढ आहे. तुम्हाला दिसत असेल त्या चढाने रेल्वे जात असल्यामुळे रेल्वेचं स्पीड कमी आहे. दोन्ही साईडला सह्याद्री पर्वतांच्या शाखा आहेत. सुंदर नजारा आहे.
मित्रांनो, रात्रीचे पावणे नऊ वाजलेले आहेत आणि मी आता गोवा एक्सप्रेसमधून खाली उतरलेलो आहे आणि कराड स्टेशनला आलेलो आहे. इथून आता मी रिक्षा पकडणार आणि कराड बस स्टॉपपर्यंत जाणार आणि कराड बस स्टॉपवरून कोल्हापूरसाठी बस पकडणार. तर चला आता बाहेर जाऊया आणि रिक्षा पकडूया. कराड बस स्टॉपवर मी आता पोहोचलेलो आहे. कोल्हापूरला जाण्यासाठी बस कुठे लागले बघूया. कोल्हापूर, कोल्हापूरचं इकडं आहे. कोल्हापूरला बस लागलेली आहे.
चिपळूणवरून कोल्हापूरला आलेली बस कराडमध्ये आलेली आहे आणि या बसमध्ये मी बसून आता कोल्हापूरच्या दिशेने जाणार आहे. आता मी बसमध्ये चढलेलो आहे. बघा, ही आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटची बस. या ठिकाणी मी बसलेलो आहे.
कोल्हापूरला जाण्यासाठी बस पकडलेली आहे. तर या बसमधून मी कोल्हापूरला जाणार आहे. बघू शकता तुम्ही ही बस कोल्हापूरपर्यंत पोहोचेपर्यंत साडे दहा वाजेल.
मित्रांनो, आज मी तुम्हाला आग्र्यावरून कराडपर्यंत रेल्वेचा प्रवास दाखवला आणि आता कराडवरून कोल्हापूरपर्यंत बसचा प्रवास दाखवत आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.